नमस्कार मित्रांनो, पारू मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आणि त्यामध्ये आता हरीशच्या लोकेशनचा ट्रेस घेऊन आता पारूला घेऊन आदित्य हा आता ते त्या ठिकाणी पोहोचलेला असतो. पण समोरच आता हरीशला अनुष्काने गोळी मारलेली असते आणि हरीश आता रक्ताच्या थारोळ्यात पडलेला असतो. पळतच आता आदित्य हा पारूसोबत तिथे येतो आणि हरीशकडे बघत आता हरीशला उठवण्याचा प्रयत्न करू लागतो. पण त्याच वेळेस आता हरीशचा श्वास बंद झालेला असतो आणि हरीश आपल्याला सोडून गेला हे सत्य आता आदित्य हा पारूला सांगताच पारूला वाईट वाटतं आणि पारू म्हणते, काय हरीश सर वाईट नव्हतेच, त्यांनी हे सगळं जे काही केलं ना ते फक्त त्यांच्या मुलासाठी केलं. आणि तेवढ्यात आता आदित्य म्हणतो की पण साई कुठं आहे? आता भानावर येत पारू गणी आणि साईला हाका मारू लागते आणि इकडे तिकडे बघू लागते. गणी साई अशी हाका मारत आता पारू ही पटपट आता वर चढू लागते. ताबडतोब आता आदित्यने पोलिसांना फोन केलेलं असतं. आदित्य म्हणतो की तुम्ही इथे ताबडतोब इकडे या, या लोकेशनवरती इथे हरीशचा मर्डर झाला आहे. आणि इकडे आता अनुष्का तेथून गायब झाल्यामुळे आयल्याला खूप राग आलेला असतो. आयल्या म्हणते की दिशा तर आपल्यासोबत वाईट वागलीच, पण पारू जे बोलत होती तेच खरं होतं आणि आपण पारूवरती विश्वासच ठेवला नाही. आयल्या म्हणते की आता अनुष्काचा आणि दिशाचा सुद्धा गुन्हा माफ करण्यासारखा नाही. आणि इकडे आता श्रीकांतला आता सांगितलेलं असतं की तुला न्यायला आदित्य आला होता ना पारूसोबत, तो कुठे? श्रीकांत म्हणतो की आला होता मला आदित्य न्यायला, पण पारू कुठेतरी लायब्ररीत गेली होती म्हणून तिच्याशी बोलायला तो थांबल्याचे श्रीकांतचे बोलणे आता आयल्याला आठवते. आणि ते लक्षात येताच आता आयल्या म्हणते की म्हणजे आता पारूला अनुष्काचं सगळं सत्य माहिती. आणि आता पुढचं लक्षात येताच आयल्या विचार करत म्हणते की पारू आणि आदित्य गडबडीत कुठे निघून गेले असतील. आयल्या विचार करते आणि म्हणते की अनुष्काच्या मागावर तर गेले नसतील ना. आणि तेवढ्यात आता काकाला अहिल्या आता फोन लावायला लावते. काका आता आदित्यला फोन लावताच आदित्य म्हणतो की हरीशला मारलंय त्यांनी. ती ऐकताच आता अहिल्याला मोठा धक्का बसतो. अहिल्या म्हणते की काय बोलतोयस आदित्य, तू कुठे आहेस आणि कुणाला मारलंय आणि कुणी मारलं? तेवढ्यात आता रडतच आदित्य म्हणतो की हरीशला मारलंय आणि हे सगळं दिशा आणि अनुष्काने केलं. ते ऐकून अहिल्याला मोठा धक्का बसतो. आदित्य म्हणतो की पारूला हे सगळं माहिती होतं, पण पारूने तुला सांगू नये म्हणून त्यांनी गणीला किडनॅप केलं होतं आणि त्यासाठी त्यांनी दोघींनीही हरीशचा वापर केला आणि आता हरीशला मारून टाकलं. ती ऐकताच आता अहिल्याला मोठा धक्का बसलेला असतो. आणि तेवढ्यात आता अहिल्या म्हणते की आदित्य तू शांत हो आणि आत्ताच्या आत्ता तुम्ही दोघेही आता घरी निघून या. आणि तेवढ्यात आता पारूने घरी फोन लावलेला असतो आणि पारूला धक्का बसतो. तर पारू आदित्य समोर येते. तर आदित्य म्हणतो काय झालं? तेवढ्यात आता पारू म्हणते की गणी घरी पोहोचलाय. आदित्य म्हणतो काय? तर पारू म्हणते हो. इकडे आता अहिल्या आणि सगळेजण आता पारूची काळजी करत असतात. अहिल्या म्हणते की पारूला काय धक्का बसला असेल ना गणी नाही तर ते आता तिलाच माहिती. आणि तेवढ्यात आता प्रिया म्हणते की ती घरी आली ना तर तिला काही बोलू नका.
तेवढ्यात आता अहिल्या मोहनला सांगते की मोहन, स्पेशली तू दामिनीला सांग बरं का, तिला म्हणावं की तू आदित्यसमोर काहीही बोलू नकोस. मोहन म्हणतो, ठीक आहे वहिनी, मी दामिनीला समजावतो. पारू आल्यानंतर आता पारूला सावरायला सावित्रीला आता अहिल्यांनी सांगितलेलं असतं. विचार करत आता अहिल्या म्हणते की मला आता दिशा आणि अनुष्काकडे बघावंच लागेल. आणि तेवढ्यात आता इन्स्पेक्टर हे अहिल्याच्या घरी आलेले असतात. इन्स्पेक्टर तिथे येताच आता अहिल्याला म्हणतात की मॅडम, मी लगेचच घटनास्थळी पोहोचतो माझ्या टीमला घेऊन आणि लगेचच डेड बॉडी पोस्टमॉर्टमला नेण्याची व्यवस्था करतो. तर अहिल्या होकार देते. पण एक प्रॉब्लेम आहे मॅडम. इन्स्पेक्टर म्हणतो की अनुष्का तर गायब आहे. आम्ही या सगळ्यांचा शोध घेऊ, पण यामध्ये दिशाचा हात असण्याची शक्यता नाकारता येत नाही, असे इन्स्पेक्टर आता अनुष्काला सांगतात. आईला म्हणते, इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही काय बोलताय? दिशा आणि अनुष्काने मुद्दामून खात्रीने हे केलंय, आम्ही तुम्हाला खात्रीने सांगतोय. आणि तेवढ्यात आता नाचत दिशा ही तिच्या स्टाईलने आता अहिल्यासमोर घरी येते आणि अहिल्यासमोर येत म्हणते की सरप्राईज. तर दिशाला बघून अहिल्या म्हणते की तुमच्या आमच्या घरी येण्याची हिंमत कशी केलीस दिशा? दिशा आता तिला गुचक्या लागण्याचा आता नाटक करते. दिशा म्हणते की मला माहिती आहे मॅडम, तुम्ही माझी खूप आठवण काढत होतात ना, म्हणूनच मला एवढ्या गुचक्या लागतायत. आईले आता बोट करत इन्स्पेक्टरला म्हणते की ताबडतोब या मुलीला अटक करा, हिने खून केला आहे. आणि तेवढ्यात ती ऐकून इन्स्पेक्टर आणि हवालदार मानाखाली घालतात. मोहन म्हणतो, काय झालं, तुम्ही हिला अटक का करत नाही? ते ऐकून आता पटकन इन्स्पेक्टर म्हणतात की अहिल्या मॅडम, मला माफ करा, पण कालच जास्त ड्रिंकिंगच्या केसमध्ये आम्ही दिशाला काल रात्रीच अटक केली होती. इन्स्पेक्टर म्हणतात, म्हणजे ती स्वतःहून सरेंडर झाली आणि रात्रभर ती तिथेच होती. ती ऐकताच आता अहिल्याला मोठा धक्का बसलेला असतो. आणि तेवढ्यात आता अहिल्या म्हणते की हे कसं शक्य आहे? पुढे येत आता दिशा म्हणते की सासू मॉम, मला तुमचं हेच पटत नाही, सतत तुमच्या तोंडात दिशा दिशा दिशाच असते आणि तुम्ही माझ्यावरती किती प्रेम करता, तरीसुद्धा तुम्ही माझं लग्न मोडलं आणि माझी प्रॉपर्टी, माझं बिझनेस सगळं काही पाण्यात गेलं. आणि त्यानंतर आता प्रियाकडे बघत दिशा म्हणते की मला मान्य आहे, तुम्ही प्रीतमचं लग्न माझ्यासोबत लावून न देता या गावंढळ प्रियासोबत लावून दिलंय आणि जाऊ द्या, आता झालं ते झालं, पण माझा खुनाशी आता काय संबंध, असे दिशा अहिल्याला बोलते. आणि दिशा म्हणते की पण जाऊ द्या, आता मी माझ्या प्रिन्स बेबीसाठी हॅपी आहे. आणि ते ऐकताच जोराने अहिल्या खटकन आता दिशाच्या कानाखाली मारते आणि म्हणते की मी तुला चांगलंच ओळखते. आणि अहिल्या म्हणते की दिशा, मी तुला चांगलंच ओळखतं, माझ्या प्रॉपर्टीसाठी आणि माझ्या घरात येण्यासाठी तू तिकडे काय अफरातफर केली आणि आता हरीशचा देखील तू जीव घेतलास. अहिल्या म्हणते की त्यासाठी तू तुझ्या भावाचा जीव घेतला आणि आता पोलिसांसमोर असं दाखवते की तुला यातलं काहीच माहिती नाही म्हणून नाटक करत आता दिशा म्हणते की हो, तुम्ही काय बोलताय आणि मी खून केलाय, मर्डर केलाय, काय बोलताय तुम्ही? अहो मी असं काहीच नाही केलं. आणि दिशा म्हणते की सासू माम, मला साधं झुरळ मारायला किती भीती वाटते तुम्हाला माहितीच ना, आणि मी मर्डर वगैरे कधी करील. आणि तेवढ्यात आता दिशा हात जोडतच म्हणते की अहिल्या मॉम, मी तुम्हाला हात जोडते, प्लीज मला सुखाने जगू द्या.
आणि कशी तरी मी जामिनावरती बाहेर आली, तेवढे त्यासाठी मला काही दिवस तरी जगू द्या आणि बाहेर राहू द्या. आणि ते ऐकताच पुन्हा आता अहिल्याला राग येतो आणि अहिल्या म्हणते की दिशा, तुझं नाटकं आता बंद झाली. आणि पुन्हा मारण्यासाठी अहिल्या आता दिशाला हात उगारताच दिशा आता अहिल्याचा हात धरते आणि म्हणते, बस झालं तुझं, आता खूप ऐकून घेतलंस. ते ऐकून आता सगळ्यांना मोठा धक्का बसतो. दिशा म्हणते, तू माझ्यावर हात उगारलाय ना, तुझ्या आयुष्यातला हा शेवटचा मोमेंट असेल एवढं लक्षात ठेव. दिशा म्हणते की तूच काय, पण हे पोलीस इन्स्पेक्टरसुद्धा माझं काहीच बिघडवू शकत नाही, कारण त्यांच्या रिपोर्टनुसार मी काल रात्रभर जेलमध्ये होती. आणि आता तर ही दिशा कुणाचं ऐकणार नाही आणि थांबणारही नाही, तेव्हा रोक सको तो रोक ले असे आता दिशा ही अहिल्याला बोलते. इकडे आता ते सगळं बघून दामिनी आता तिच्या बेडरूममध्ये येते आणि दामिनीला आता सगळं आठवत दामिनी आता डोक्याला हात लावते. दामिनीला आता अनुष्काचा खरा चेहरा समोर आलेला असतो आणि दामिनीला ते सगळं आठवत आता अनुष्काने कसे सावित्रीला किडनॅप केले आणि सावित्रीला बेडरूममध्ये लपून ठेवलं, त्यानंतर अनुष्का कशी चाकू घेऊन तिकडे गेली हे सगळं आता दामिनी समोर येते. आणि दामिनी म्हणते की मला तर आता अनुष्काची भीती वाटायला लागली, कुठे गेली असेल ही अनुष्का. आणि आता लगेचच दामिनी अनुष्काला इकडे तिकडे बघू लागते आणि दामिनी आता खूपच घाबरलेली असते. अनुष्काची आता दामिनीला खूप भीती वाटत असते आणि आता तिथे बेडरूममध्ये आवाज येताच आता दामिनी अजूनच घाबरते आणि म्हणते की मला हे आवाज कसले येत आहेत. आणि आता दामिनी विचार करते की हिने तर हरीशला मारून टाकलं, ही तर ठार वेडी आहे. दामिनी म्हणते ही तर कोणाला पण मारू शकते. आणि इकडे दामिनी खूप घाबरलेली असते. इकडे आता दिशा अहिल्याला म्हणते की तुम्ही काय एवढा लोड घेताय. पुन्हा नाटक करत आता दिशा म्हणते की तुम्ही अजिबात लोड घेऊ नका बरं, आपण हे आत्ता सगळं इथल्या इथेच थांबूयात. आणि आता दिशा म्हणते की सगळे गेम्स खेळून मला सुद्धा आता खूप कंटाळा यायला लागलाय. आणि दिशा म्हणते की मला या किर्लोस्करांची सून व्हायचं होतं आणि अजूनही व्हायचंय, पण या प्रीतमचं लग्न तुम्ही या बावळट प्रियाशी लावलंय आणि तरीसुद्धा मी प्रीतमशी लग्न करायला तयार होते सासू मॅम, कारण मला सेकंड मॅरेजसुद्धा करायला आवडेल. दिशा म्हणते की पण आता नको, आता माझा मूड गेलाय. लाजतच आता दिशा म्हणते की तुमचा अजून बिगर लग्नाचा लेक आहे ना दुसरा आदित्य. ते ऐकताच आता अहिल्याला धक्का बसतो. आणि त्यानंतर आता दिशा म्हणते की मी तुम्हाला सगळं काही सोडून देऊन माफ करेन, तुम्ही माझं लग्न आदित्यशी लावून द्या आणि मग मी किर्लोस्करांच्या प्रॉपर्टीची अगदी व्यवस्थित काळजी घेईल तुमची सून बनवून. आणि अहिल्या आता हसतच दिशाला म्हणते की तुला या घरातून कशी हाकलली होती ते विसरलीस का तू, आणि मी हे सगळं का केलं कळलं ना तुला, असे आता अहिल्या ही दिशाला बोलते. आणि भर लग्नात आपल्या कानाखाली मारून इन्स्पेक्टरच्या हातातून आपल्याला कसे आता या घरातून बाहेर काढलं होतं ही अहिल्या आणि सांगताच आता ते दिशाला आठवतं आणि प्रीतमने सुद्धा भर लग्नात आपल्याला कसं ढकललं होतं हे देखील आता दिशाला आठवतं. बोट करत आता आईला म्हणते की दिशा, तू खून केला आणि इथून पुढलं आयुष्य तू आता जेलमध्ये काढायला तयार राहा आणि चुकून जरी तू जेलमध्ये गेली नाही तरी मी तुझी अशी अवस्था करील ना की तू जेलमध्ये जाणं पसंत करशील, असे आता अहिल्या ही दिशाला ठणकावून सांगते. आणि आता नाटक करत दिशा म्हणते की पोलिसांसमोर तुम्ही मला धमकी देता, पण अहिल्या जर मी तुझी कंप्लेंट केली तर तुला ती किती महागात पडेल आणि इन्स्पेक्टर तुला अटक देखील करू शकतात, तुला माहिती आहे का? आणि तेवढ्यात हसतच दिशा म्हणते की माझ्या गुचक्यासुद्धा थांबल्यात, बरोबर आहे, तुम्ही माझ्यावरती किती प्रेम करता सगळेजण, मला आता कळलंय. आणि दिशा म्हणते की तुम्ही काळजीच करू नका, सतत मी तुम्हाला आता अशी छळतच राहणार आहे आणि आता मी येते असे म्हणत डोळ्यावरती गॉगल घालून बाय सासू मॉम आणि मिलेंगे हम फिर चलते चलते असे म्हणत आता दिशा हसू लागते. आणि इन्स्पेक्टर म्हणतो की तुम्हाला पोलीस स्टेशनला यावं लागेल. इन्स्पेक्टर जातात आणि तेवढ्यात आता अहिल्या म्हणते की मोहन चल, आपल्याला पोलीस स्टेशनला जावंच लागेल. इकडे आता मारुती हा डोक्याला हात लावून बसलेला असतो आणि तेवढ्यात सावित्री तिथे म्हणते की मारुती दादा डोक्याला हात लावून कसे चालेल आणि उपाशी राहून देखील कसं चालेल. सावित्री म्हणते की काहीतरी खाऊन घ्या. तर मारुती म्हणते की म्हणतो की आता घाशाखाली घासच जाणार नाही. मारुती म्हणतो की मला वाटतंय माझा गणी तिकडे सुखात असेल. मारुती म्हणतो की नंतर मला कळलं की तो त्या दोघींच्या तावडीत होता म्हणून आणि माझा गणी त्या दोघींच्या तावडीत असताना मी कसं जीवू असे मारुती सावित्रीला बोलतो. त्यांनी त्याची काळजी घेतली असेल का? त्यांनी माझ्या गणीला त्रास तर दिला नसेल ना? असे सगळे प्रश्न माझ्या डोक्यात येतात आणि मी कसं जीवू असे आता मारुती हा आता सावित्रीला बोलतो. सावित्री आता मारुतीला समजावत म्हणते मारुती दादा असा स्वतःला दोष देऊ नका आणि आता पारू गेली आहे तिकडे सगळं काही व्यवस्थित होईल असे आता सावित्री मारुतीला समजावते. आणि तेवढ्यात आता पारू आणि आदित्य पळत पळत आता मारुती दादाकडे येतात आणि पारू आता गणीला इकडे तिकडे शोधत हाका मारू लागते. तेवढ्यात आता मारुती म्हणतो की गणीला मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून आलोय. तेव्हा आता पारू धक्का बसून म्हणते की काय झालं गणीला? मारुती दादा म्हणतो की गणीला त्या दुसऱ्या गणीने त्या दुसऱ्या मुलाला त्या अवस्थेत बघितलं ना तेव्हा त्याला धक्का बसलाय. आणि तेवढ्यात आता गणी सांगत होता की हरीश सोबत एक लहान मुलगा होता आणि त्यांना एका रूममध्ये ठेवलं होतं तेव्हा तिथे त्याचा जीव गेला आणि ते सगळं बघून आपला गणी तेथून पळाला, म्हणजे म्हणूनच आपला गणी सुखरूप वाचला असे आता मारुती हा पारूला सांगतो. तेव्हा पारूच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. आणि तेवढ्यात आता आदित्यला प्रीतमच्या मोबाईलवरून कॉल येतो. तर आता आदित्य म्हणतो बोल प्रीतम. आणि तेवढ्यात आता प्रीतमला काही गुंड मारत असल्याचे आता आदित्यला समजते. तेवढ्यात आता आदित्य घाईघाईने जाऊ लागतो. तर पारू म्हणते थांबा मी येते. तर आदित्य म्हणतो नको नको पारू, तू मला तुझी काळजी वाटते, तू इथेच थांब. आणि आदित्य तेथून निघून जातो. तर मारुती म्हणतो की हे समद काय चाललंय तेच काही कळत नाही. आणि तेवढ्यात आता सावित्री म्हणते की आपल्याला हे सगळं आता अहिल्या मॅडमला सांगायलाच हवं. मारुती म्हणतो हो हो. तर आता प्रीतमला मारल्याचे सत्य आता सावित्री आणि मारुती हे पारूच्या बरोबर आता अहिल्यासमोर कसे आणणार आणि दिशाचाच हा सगळा कट असल्याचे सत्य समोर येऊन अनुष्का आणि दिशाला आता अहिल्या कसा जेलचा रस्ता दाखवणार हे बघण्यासाठी आणि पारू मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.